नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, मोडलिंब बाजार, बारामती बाजार, अकलूज बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व गायींची चालू मार्केट रेंज पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील आणि शेतकऱ्यांना घरबसल्या गायींचे बाजार आणि गायींच्या चालू किमती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर आज आपण सांगोला बाजारातील गाभण गाई असतील, पार्ट्या गाई, वेलेल्या गाई, वेला झालेल्या गाई अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर चला तर मग आज आपण सर्व गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजारातून आपण व्हिडिओ शूट करतोय. त्यातला पहिली भवानी किंवा पहिला गुलाल म्हणलं तर चालतंय, जो ह्या कालवडीवर पडलाय. कालवड डेन्मार्कचे आहे. कासावरच्या शिरा बघू शकता, ठेपा बघू शकता कशा आहे. आणि कालवड कोल्हापूरच्या आपल्या एका मित्राने घेतलेले आहे. नाव आणि पत्ता सांगा की तुमचं.
नाव ओमकार बाळकृष्ण पाटील, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
हा, जिल्हा कोल्हापूर. कसं घेतलंय तुम्ही वासरू?
वासरू 1.51.
1.51ला खरेदी केली आहे बघा. तुमच्या मनासारखं भेटले.
होय म्हणा सर.
काय काय बघितलं तुम्ही वासरू घेताना?
मी आता या वय बघितले, जाताना बघितलं, परत पहिला रो पाडी आहे ना आता.
हा, हम्म हम्म
मग इथल्या बाजारात तुला पण एवढी मोठी काय कुठे बघितलं नाही.
हम्म हा, बरोबर आहे. त्यांच्या खांद्याच्या वरती पाडी लागते बघा. आणि सडाला ठेप्याला शिरा एकदम चांगला आहे. त्या दाताला कसं आहे?
4 दादा.
4 दात आहे. किती दूध दिलं वाटतंय?
30+ येणार.
20+ देणार बघा. सुरुवात पहिल्या गुलालापासून आपण करतोय. इथून पुढं व्हिडिओ भारी होणार आहे. व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. चला, नमस्कार शेठ, कसा झाला व्यवहार?
नमस्कार. 1.21ला. 21.
1.21ला झालाय. दोन्ही एक एक
ए ती 1.31ला दिली, ही 1.21ला दिली.
1.31, 1.21ला दिले. बाजारातलं दुसरं गुलाल ह्यांच्या दावणीला पडलेलं आहे. कशात दाताला आणि दूध?
ही 2 दात आहे, ती 6 दात आहे.
हा, 6 दात. ते दुसऱ्या वेताचं आहे, हे पहिल्या वेताची पाडे.
दुसऱ्या दाताची. ही पहिला आहे.
खाली काय आहे दोन्हीच्या?
हिला खोंड आहे, तिला कालवड आहे.
कालवड आहे.
हा,
बरं, आज म्हणजे बाजार व्यवस्थित आहे म्हणायचं.
व्यवस्थित आहे.
काय दर पडेल आज सरासरी बाजारचा पहिल्या वेतात?
आज हे जरा जरा रिवर्स वाटतोय जरा.
रिवर्स वाटतोय, आमुषा पण असल्यामुळे जर
हा, आमुषा असल्यामुळं आज रे थोडंसं मग गिरायक कमी आहे ना.
तरी पण सुरुवात तुमची चांगली झाली आज.
चांगली झाली आज.
1.21 आणि 1.31.
1.31.
धन्यवाद. नंबर सांगा की.
75 58 36 14 00.
हा, अजून किती आहेत गाय आता?
आता 4 राहिलेत.
अजून 4 राहिले. पहिल्या वेताचेच आहेत.
4 राहिले, पहिल्या रोज आहेत.
घ्यायच्या का बाकीचे 4?
नमस्कार, काय नाव,
नमस्कार. सिद्धार्थ मोहिते, अकलूज.
कुठली आहे दावण? अकलूजची दावण आहे बघा. हे पाडी कशी आहे दादाला?
आदत आहे, 22 महिन्याची आहे.
आदत 22 महिन्याची पाडी. ठेपा बघू शकता काय भारी बसलाय, सडामध्ये अंतर. आणि विल्या कधी विल्या?
काल रात्री.
काल रात्री वेलेले. काय झालं खाली?
तिला कालवडच आहे खाली.
कालवडच आहे. आणि किंमत काय सांगता?
1.30 सांगतोय.
31. फायनल काय होईल?
लाखाच्या पुढं आले.
लाखाच्या पुढे जाईल. तरी पण मापातच आहे, एकदम योग्य दरामध्ये आदत पाडे आणि एवढा भारी ठेपा बसलाय बघा, एकदम योग्य दरात किंमत पण सांगितले. नंबर सांगा की.
9881 99 18 97.
हां, 99 18 97. आणि हे कसं आहे?
हे चार दात, आता चौथाला दात लावलाय.
चौथा दात लावलेला आहे, पहिल्या वेतातच आहे.
हां, पहिला रोज.
काय सांगता याचं?
त्याचं 1,25,000.
1,25,000. हिचं फायनल काय?
लाखाच्या हिशोबाने.
लाखाच्या हिशोबात. दातावर पण किमती ठेप्यावरती बघू शकता कशी पाडे.
8 दिवस टायमिंग आहे तिला.
टॉपची दोन्ही पण कालवड आहेत बघा आणि एकदम योग्य दरात ह्यांच्या दावणीतून गायी जातात. अकलूजकरांची दावण आहे. कुठं कुठं असते अजून ह्या बाजाराव्यतिरिक्त?
हां, नाही, अकलूज सांगोला.
फक्त सांगोलाच, सांगोल्यामध्ये भेटेल. अदरवाईज तुमच्या इथं अकलूजमध्ये दावणीलाच.
अकलूजमध्ये. हां, 9881 99 18 97.
नंबर सांगा अजून एक. हां, 99 18 77. कशा आहेत कालवडी कमेंट करून सांगा. तुम्हाला या दोन्हीमधली कुठली बेस्ट वाटते ती पण सांगा. शी तिसरा गुलाल बाजारातला पडलाय. 1.20 ला गेली बघा, चार दात पाडे. कशी आहे कमेंटमध्ये सांगा. 1.20. तिथे एक बसल्या. अगं ठेपा बघू शकता कसा आहे. 1,20,000 फक्त. वासरं गाई बघून आज किमती आहेत बाजारात. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार. नाव अनिल तानाजी खाडे, अकलूज.
अकलूजची दावण आहे. मोडणी व्यतिरिक्त कुठं असते का? मोडणीमध्येच असते.
नाही, फक्त सांगोला, विक्रीसाठी सांगोला.
सांगोला, सॉरी सांगोला. आणि अदरवाईज घरनं. कसे आहेत आज रेंज?
दाताला आदत आहे.
आदत आहे, पहिल्या वेताचं वासरू आदत, ठेपा बिपा जोरात.
पहिल्यावर पाडे.
काय किंमत सांग?
1.60.
1,60,000. फायनल काय होईल?
फायनल 1.25 लाखाला होईल.
1.25 लाखाच्या आसपास बसेल.
हो.
बघा कसं देख नाही एकदम जोरात. त्याच्या पलीकडचं
पलीकडचं दोन दात आहे.
दोन दात आहे. काय सांगता याचं?
त्याचं 1.5 लाख रुपये.
1.5 लाख.
1.5 लाख.
फायनल किमती कमी जास्त होते बघा.
फायनल 8.
ही
हे सांगा 1.45.
1.45,
1.70.
1.70.
हा, ही बी आदत आहे.
ही पण आदत आहे, आदत बच्चा आहे बघा. ठेपा बघा कासाचा.
1.70.
एकदम जोरात.
हे पण तसंच आहे, आदतच आहे.
आदतच आहे. एकदम टॉपचा माल आहे बघा दावणीला. अकलूजकर अनिल खाडेंची दावण.
हा,
पुढचं
हे पण आदतच आहे.
ही पण आदतच. काय चालतील आदत?
ही आदत आता चालू नाही, 1.25 लाखाला मागतात.
1.25 लाखाला. दूध किती पिळेल?
पहिल्यांदा 10 10 पिळून 10 11 10 11.
10-10 पिळेल की. ठेपा कोटबाज कालवड आहे.
हा, ते
सरस काय दर लागेल आज तुमच्या दावणीला?
सरास फायनल किंमत होईल 31-35.
31-35च्या आसपास नेते.
पहिल्या पाड्यांची, पहिल्या गायांची आदतची.
आदत.
पाचवी बी वासरं आदत आहेत. हे फक्त एक वासर दात आहे. हे पण 70 200 840.
नंबर सांगा की. हा, 70 200 840.
हा,
किती आहेत आज दावणीला?
दावणीला आज गाय त्या 15.
15. त्यातले आदत किती आहेत?
आदत 5 आहे त्या.
आदत 5 आहेत.
पहिल्या रुपाड्या 5 आहेत त्या आणि दुसऱ्या तिसऱ्या आहेत त्या 6 आहेत त्या आणि बाकी 4 आहेत तिसऱ्या चौथ्या त्याच्या.
6 आहेत.
आणि ही गाय बघा 25 लिटर पिळलेली आता येईल.
हा,
बघा
व्यवहार चालू आहे.
25 लिटर दूध काढायची ती काय बी नाही ती.
लाईव्ह व्यवहार कवर होतोय बघा.
जग जाहीर कुठला दर 1.15 लास्ट किंमत तुम्हाला.
किती चालेल कमेंट मध्ये सांगा आणि कितीला होईल व्यवहार ते पण सांगा. नोट घेतलेली आहे. लाईव्ह व्यवहार कवर करतोय आपण.
नका दादा, नेमकं बोला फक्त. वस्तूची जाय ती काय बी नाही पण ती. दादा नाही एवढं बेऊ नका, फक्त काय वस्तूची आहे.
अनिल शेठ व्यवहार करतोय.
तुमचं खायला दादा, ऐका की ऐका, खायचं पण नाही होतंय. हो जा वाटा, हो जा.
अहो काय 5 वरनं 10 7 केलं तुम्ही, 10 केला 50.
बरं बोला. नाही नेमकं बोला.
काय किमतीला जाईल कमेंट मध्ये सांगा.
ओढा इकडे.
आपण तोवर बाकी बाजार कवर करतोय.
वस्तूची जाय दादा, काय बी नाही ब्रँड इकडे बघा ही. हे बघा ही.
हे कसं झाला शेठ? 1.21 जोरात. किती पिळेल? 25-26 पिळेल. लाईव्ह व्यवहार कवर केला बघा अनिल शेठच्या दावणीतला. कसे पाडे कमेंट मध्ये नक्की सांगा आणि किती दूध चालेल ते पण सांगा. पहिल्या वेताची पाडे दादा. दाताला दाताला चौशे. ठेपा बघा कसला भारी बसलाय, एकच नंबर. काय सांगता किंमत? 1.5 लाख. व्यवहार हिचा चालू आहे का आता? व्यवहार चालू आहे बघा पाठीमागं. 1.5 लाख किंमत सांगतात, कमी जास्त होईल. दावणीचं नाव रवी भोसले अकलूज करायची दावण आहे सुद्धा. कसं वाटतंय कालवाड कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पायामधला अंतर, सडामधला अंतर, ठेपा जोरात बोला की.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव?
ज्योतिराम शिंदे,
दोचराम शिंदे. कुठली दावण तुमची?
बावडा.
बावडा.
हा हा, सांगोला डेली.
सांगोल्यातच असते फक्त. आज किती गाय आणल्यात?
आज 10 आणल्या होत्या.
10 आहेत.
हा, 2 दिल्या.
त्यातल्या 2 दिल्यात.
हा, 2 एक 95च्या भावात दिल्या.
कशा दिल्या?
नाही, एक नुसतं 95,000च्या भाव.
1.95च्या भावामध्ये. 95,000ला एकदम मापात. आणि आता हा याचा दर कसा आहे?
हा, ही दात लावलाय.
ही पलीकडली कशी आहे? दात लावलेला कशी?
हा, तिचं सांगायला एक 10 येते.
1.10.
हा, 90 पर्यंत द्यायची.
म्हणजे ते पण 90 95 90 पर्यंत बसते. एकदम भारी बघा, ठेपा पण बघा, सडामध्ये अंतर, दात लावलेला आहे पण वासरू जोरात आहे, टॉपचा आहे.
दात लावलाय. हा
खाली काय खोंड आहे.
हा, खोंड आहे.
बर, ही
ही 2 दात आहे.
2 दात आहे.
हा, हिचं एक 5 सांग.
काय सांगता येईल? 1.5.
हा, 85ला शेवट द्यायची.
तिथं पण कमी 85ला होईल.
हा,
एक नंबर, एकदम मापात किमती आहे बघा. आता ही बाकीच्या
ही 6 दात आहे दुसऱ्या त्याचे.
6 दात दुसऱ्या वेताचं वासरू आहे.
हा,
आणि काय होईल याचं?
हिचं सांगायला 90,000 आहेत.
90,000.
हा,
कमी 80 पर्यंत बसेल.
80 पर्यंत द्यायची. हा, 9 9 पिळलेले पहिले त्याला.
बर,
हा,
ही
ही 2 दात आहे बा. ही बी
एक नंबर वासरू आहे. त्याचं काय होईल?
सांगायला एक 10 आहे त्याचा.
1.10.
हा
म्हणजे बराच तुमचा लाखाच्या आसपासचा 90ला द्यायचं.
हा, 90ला द्यायचं आहे. हा,
मस्त, एक नंबर. एकदा नंबर सांगा की.
98 22 48 18 10.
18 10. आता हे
ही 4 दात आहे.
4 दात
हा,
बारी बसल्या ठेप्याला. काय होईल याचं?
ह्या सांगायला 1.20 आहे ते.
21
हा, लाखापर्यंत त्याचं.
लाखापर्यंत आहे. आणि हे
ह्याचं सांगायला एक 10 आहेत.
1.10
हा सर मग.
पण लाखापर्यंत बसेल.
हा
आणि ह्या दोन पण लाखाच्या आसपास बसतील.
हा, हे दोन्ही 90 90च्या भावात. हा
90-90च्या भावात बसतील बघा. 95ला 2 विकलेत सकाळ सकाळ.
हा
आणि या राहिलेले तुम्हाला आता पूर्ण माहिती दिलेली आहे.
हा.
एकदा नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि बाजारामध्ये आला तर बाजाराच्या मधोमध ह्यांची दावण आहे, समजून येईल तुम्हाला पूर्ण दावण तुम्ही बघितले कसे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान. ही कशी दादाला आदत आहे, काय सांगता येत?
पहिला रो आदत आहे. हिचं 1.31.
1.21. समोर कशी दादाला? ही 2 दात आहे. हिचं 1.41. ठेपा बघून किमती आहेत. ही पण पाहिलं राव, 2 दात. हिचं काय होईल?
1.21.
1.21. साईज मोठे आहे, लहान आहे, फरक पडला. ते 4 दात. तिथं 1.31. आणि ती
आताच आहे, 6 आहे.
6 दात. व्यवहाराला बसलो कमी.
कमी जास्त होतं की.
नंबर एकदा.
7558361400.
धन्यवाद. पूर्ण दावण बघा कसे.